नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी राष्ट्रवादीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती जहरी टीका करत अजित पवारांना शेलक्या शब्दात फटकारला आहे. नेमकं यावेळी आमदार रोहित पवार काय बोललेत पाहूया.
फुटावं असं कुठंतरी मनामध्ये होतं आणि तेच त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवलं. पण त्यांनी कितीही दाखवलं, ठीक आहे, कुटुंब म्हणून आम्ही फुटलो असलो तरी पवारसाहेब हे लोकांसाठी काम करतात, लोकांच्या हितासाठी आम्ही काम करत राहू. त्याच्याचबरोबर संदीप भैया इथं आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये काय झालं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्वांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळे भाजप हे संस्कृतीच्या विरोधात काम करत असतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि बारामतीमध्ये लोकसभेला याच्या आधी मी कदाचित म्हणलो नाही, पण अजितदादांचं जे काय कालचं भाषण बघितलं, दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही प्रमाणात अहंकारसुद्धा होता. हे दादा आमच्या ओळखीचे नाहीत. तर याच्यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की पुढच्या काही दिवसांमध्ये कदाचित दादांच्याच कुटुंबामधल्या एका व्यक्तीला आदरणीय दादांच्या पार्टीतून हे लोकसभेचं तिकीट सुप्रियाताईंच्या विरोधात दिलं जाईल, असं कुठंतरी एक संदेश काल आदरणीय दादांनी दिलेला आहे. ते सत्तेत राहून त्यांच्याच कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील. आम्ही सत्तेत नसताना लोकांना विश्वासात घेऊन सुप्रियाताईंनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये त्या भागाच्या विकासासाठी तसंच पार्लमेंटमध्ये सुद्धा सर्वसामान्य लोकांचा आवाज बनून त्या लढलेल्या आहेत. त्यांना जिंकून आणण्यासाठी आम्ही सर्वजण लोकांना विश्वासात घेऊन या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत राहू. एक तर अजितदादांकडनं हे अपेक्षित नव्हतं. खरं तर मला माहीत नाही असं का होतंय की जे दादा आम्ही पाहिलेत, ज्या दादांना आम्ही ओळखतो, ते फार वेगळे दादा होते आज असं बोलावं लागेल. भाजपबरोबर गेल्यानंतर भाजपचा विचार हा कुठंतरी त्यांना लागलाय का काय असं म्हणावं लागेल. नाहीतर अजून एक गोष्टीची भीती वाटते की भाजपला नाहीतर दिल्लीतल्या लोकांना कुठंतरी वाटावं की आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात आम्ही काम करत आहोत, म्हणून अशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन काही वक्तव्य जर होत असतील तर ते योग्य नाही. माझं एकच मत आहे की आपण सत्तेत आहात, सत्तेत तुम्ही शेतकऱ्याला काय देणार आहात, कष्टकऱ्याला काय देणार आहात, विद्यार्थ्यांना काय देणार आहात, युवांना, बेरोजगार युवांसाठी तुम्ही काय करणार, हे बोललं पाहिजे.
सातत्याने नुसतं वयच काढत गेलात तर त्याच्यावरनं कुठंतरी असं दिसतंय की त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ती भीती येत्या काळामध्ये लोक आपल्याला स्वीकारतील का नाही अशी कदाचित भीती त्यांच्या मनामध्ये असावी. पण भाजप हा एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस कदाचित तिथं गेलेल्या नेत्यांना, नाही तर भाजपमध्ये जे नेते लाग जातात त्यांना तो व्हायरस लागतो, असंच कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.